अटलजी म्हणाले, गावामध्ये जाणारा रस्ता हा केवळ एक मार्ग नसतो, या रस्त्यामुळे त्या गावामध्ये शिक्षण आणि आरोग्य पोचतं. आज काही लोक विचारतात, राम मंदिर काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? हे तेच लोक आहेत जे म्हणायचे मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. अरे तुमच्या छातीवर चढून त्या ठिकाणी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि बावीस जानेवारीला हिंमत असेल तर या अयोध्येमध्ये तुम्हाला देखील रामाचं मंदिर काय आहे हे दाखवू. का होती या देशामध्ये अनेक आपण देशाचे नेते पाहिले जे अर्थतज्ञ होते. अटलजी अर्थतज्ञ नव्हते, पण अटलजींना आर्थिक व्यवहार समजायचा. अटलजींनी ज्यावेळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणली, अटलजींनी सांगितलं छह लाख गावों को जोडना है. अटलजी म्हणाले, गावामध्ये जाणारा रस्ता हा केवळ एक मार्ग नसतो, या रस्त्यामुळे त्या गावामध्ये शिक्षण आणि आरोग्य पोचतं, या रस्त्यामुळे त्या गावातलं दूध, भाजीपाला, तिथलं अन्नधान्य हे शहरापर्यंत पोचतं, यातनं अर्थव्यवस्थेला चालना मिळते. एक रस्ता ज्यावेळेस आपण तयार करतो त्यावेळेस देशाला आपण आर्थिक दुर्बलतेतनं बाहेर काढतो. आणि म्हणून अटलजींनी पहिल्यांदा हे ओळखून ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातनं त्यांनी खऱ्या अर्थानं देशातलं गाव आणि गाव जोडलं आणि भारताला एक संपन्न अशा प्रकारचा देश तयार केला. ज्या प्रकारे या देशामध्ये मी असं म्हणतो, आज खरं म्हणजे मोदीजींनी नवभारताची संकल्पना मांडली, नवभारताची मुहूर्तमेढ केली, पण त्या नवभारताची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती अटल बिहारी वाजपेयीजींनी केली. ज्यावेळेस अटलजींनी गोल्डन क्वाड्रिलॅटरल सारखं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण भारताला एकत्रित जोडणारा महामार्गांचा संकल्प मांडला आणि या देशाला खऱ्या अर्थानं इंटिग्रेट करण्याचं काम हे अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं. आणि अटलजींना एकदा लोकसभेमध्ये विचारलं, अटलजी आपका कॉमन मिनिमम प्रोग्राम तो आ गया, इसमें न राम मंदिर है न इसमें तीन सौ सत्तर है. अटलजींचं एक प्रकारे त्यांना त्रास देण्याकरता, त्यांना खिजवण्याकरता त्या ठिकाणी विचारलं, तो कहा गए ये चीजें आप भूल गए. अटलजी म्हणाले, हम राम मंदिर भी नहीं भूल सकते, हम तीन सौ सत्तर भी नहीं भूल सकते, हम समान नागरिक कानून भी नहीं भूल सकते. अटल जी म्हणाले, आज तो बाईस पार्टियों की सरकार लेकर हम चल रहे हैं. ये कॉमन मिनिमम प्रोग्राम ये बाईस पार्टियों का प्रोग्राम है, लेकिन मैं दावे से कहता हूं, जिस दिन इस देश के अंदर मेरे पार्टी की सरकार आएगी, राम मंदिर भी बनेगा और तीन सौ सत्तर भी हटेगा. आणि द्रष्टे असलेल्या अटलजींचे ते शब्द ज्या क्षणी देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात हे सरकार तयार झालं आणि पूर्ण बहुमत मिळालं, तीनशे सत्तरही गेलं आणि बावीस तारखेला राम मंदिराचा त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, राम मंदिराचं उद्घाटन त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आज आज काही लोक विचारतात, राम मंदिर काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? हे तेच लोक आहेत जे म्हणायचे मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. अरे तुमच्या छातीवर चढून त्या ठिकाणी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि बावीस जानेवारीला हिंमत असेल तर या अयोध्येमध्ये तुम्हाला देखील रामाचं मंदिर काय आहे हे दाखवू. अटलजींनी पाहिलेलं स्वप्न होतं, मोदीजींनी पूर्ण करून त्या ठिकाणी दाखवलं आणि रामाचं मंदिर त्या ठिकाणी तयार होत आहे. अटल बिहारी वाजपेयीजी एक अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व होतं. खरं म्हणजे या व्यक्तिमत्वावर आपण जितकं बोलू तितकं कमी आहे. अटलजी निराशेतनं आशेकडे कसं यायचं, कसा संघर्ष करायचा हे आपल्या कवितेतून सांगतात. अटलजी म्हणतात, भरी दोपहरी में अंधियारा, सूरज परछाई से हारा, अंतर तम का नेह निचोड़े, बुझी हुई बाती सुलगाए, आओ फिर से दिया जलाए, आओ फिर से दिया जलाए. हे सांगणारे अटलजी की ज्यांच्या कविता ऐकल्यानंतर पराजित मानसिकतेतला व्यक्तीही पेटून उभा राहू शकतो आणि आपल्या देशाच्या प्रती प्रतिबद्धतेनं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संघर्ष करू शकतो. अशा प्रकारच्या अटलजी खरं म्हणजे आता त्यांची जन्मशताब्दी या ठिकाणी सुरू होणार आहे आणि या निमित्ताने आज मी मुरली अण्णा तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन. अटल संस्कृती गौरव पुरस्कार ही जी पुरस्कारांची मालिका तुम्ही सुरू केली आणि खऱ्या अर्थानं आमच्या देशाला गौरव वाटेल अशा प्रकारचे गौरवशाली व्यक्तिमत्व या पुरस्काराकरता तुम्ही निवडून आणले, या ठिकाणी शोधले, म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो. अटलजी खरं म्हणजे या ठिकाणी आपल्यामध्ये नेहमीच आहेत. अटलजी म्हणायचे, मैं जी भर जिया मैं मन से मरू, मैं जी भर जिया मैं मन से मरू, लौट कर आऊंगा कूच से क्यों डरू. अशा प्रकारचा विचार अटलजींचा होता आणि म्हणून असे अटलजी नेहमीच आमच्यामध्ये जिवंत राहतील. त्यांचे विचार, त्यांचे शब्द हे आमच्यामध्ये नेहमीच जिवंत राहतील. अशा अटलजींना मी विनम्र